श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आपण हिंदू धर्माप्रमाणे आपल्या आज उद्या रविवारी 18 जानेवारी या दिवशी मौनी अमावस्या आहे. तर ह्या मौनी अमावस्या दिवशी आपण काय काय सेवा करू शकतो? तर ज्यांच्या ज्यांच्या पत्रिकेत पितृदोष आहे त्यांनी पितृदोषासाठी, पितृदोष जाण्यासाठी किंवा पितृशांती करण्यासाठी आपण काय करावं? तर पिंडीवरती उद्या दिवसभरात कधीही तुम्ही एक लोटा जल घ्यायचं, पाणी घ्यायचं, त्याच्यात तीळ घालायचे आणि थोडंसं दूध टाकायचं आणि तो तांब्या श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हणून किंवा महामृत्युंजयाचा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही पिंडीवरती घालू शकता. ही एक सेवा आहे. आणि आपल्या घरात आपण जिथं राहतो त्या तिथं समजा तुम्ही शहर गावात असेल तर तुम्ही गॅलरीत वगैरे असं एका छोट्या द्रोणमध्ये भात घ्या, त्या भातावर दही घाला आणि दही घालून त्याच्यावर काळे तीळ घाला आणि काळे तीळ घाला आणि ते तेवढं उचलून आपल्या गॅलरीत किंवा आपण तुम्ही जर घरावर आपल्या छतावर ठेवायला येत असेल तर घरावरती ठेवू शकता. असाही एक पितृदोषासाठी पण तुम्हाला हा उपाय करू शकता. आणखी एक म्हणजे आपल्या जर तुम्ही जर जवळ आपल्या तिथं जर नदी असेल किंवा पाणी काय असेल तर त्या पाण्यात, वाहत्या पाण्यात आपण रव्याची खीर करायची. रवा घ्यायचा, रव्याची खीर करायची, दूध आणि तूप घालून, साखर घालून, आणि ती खीर आपल्या मडक्यात घ्यायची. मडकं आपण नाही का काय म्हणतो, लोटकं म्हणतो किंवा मडकं म्हणतो, त्या मडक्यात ती खीर घ्यायची आणि ते मडकं घेऊन जायचं आणि दक्षिणेला तोंड करून ती मडक्यातील खीर पाण्यात पितृशांती पितृशांती किंवा पितरांच्या आत्म्याला शांती लाभू द्या म्हणायचं आणि ती पाण्यात पूर्णपणे दक्षिणेला तोंड करून ती पाण्यात सोडून द्यायची. असे हा एक आपण उपाय करू शकतो मौनी अमावस्येला. आणि शक्यतो या दिवशी जर मौन पाळलं तर सकाळी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत जर तुम्ही मौन पाळलं तर खूपच छान, म्हणजे खूपच त्याचा मोठा अनुभव आहे. आणि त्या मौनमध्ये तुम्ही जर मनातल्या मनात नुसता जप करत राहायचा आपल्या इष्टदेवतांचा तरीसुद्धा खूप फायदा होतो आणि आपल्याला बरेच आपल्या आयुष्यातील कितीतरी आपल्या अडचणी दूर होतात मौनी अमावस्ये दिवशी हे कार्य का छोटे छोटे उपाय केले तर आणि मौन पाळलं तर. आणि शक्यतो जर ज्यांना मौन पाळता जमणार नसेल दिवसभर तर तुम्ही एकतर आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात पण तीळ घाला आणि ते आंघोळ करा आणि ते आंघोळ करताना मौन आंघोळ करा, बोलायचं नाही, बिनबोलता आंघोळ करायची. आणि आणखी एक दुसरं म्हणजे तुम्ही देवपूजा करताना एक बोलायचं नाही, हे एक तुम्ही करू शकता. देवपूजा करताना अजिबात कोणाशी बोलायचं नाही, मनातल्या मनात नामस्मरण करत तुम्ही पूजा करू शकता. ही एक करायचं. आणि एक दुसरं म्हणजे तुम्ही जेवतानासुद्धा मौन पाळू शकता.
जेवण करायला बसताना आपण जेवताना एक घास बाजूला काढून ठेवायचा आणि पहिला आणि नंतर जेवायचं, पण बिन बोलता जेवायचं. हात धुवून उठल्यानंतर, ताट उचलल्यानंतरच बोलायचं, असं आहे. एवढं तरी करू शकतोच आपण. तर हे एवढं करण्यासाठी म्हणजे एवढं जरी केलं तरी भरपूर, म्हणजे कमी वेळेतील प्रभावी सेवा असा हा पितृशांतीसाठीचा हा उपाय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.